हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालू आहे माझी सकाळची संचितच्या टिफिनची आणि नाश्त्याची तयारी. तर संचितला आमच्या सँडविच खूप जास्त आवडतं, तर त्यामुळं मग सारखा म्हणत असतो. आता रात्री काय झालं, त्याला एक मी काम सांगणार होते आणि तो मला म्हणला मी तुझं काम ऐकतो आणि मग उद्या मला म्हणजे मी सांगेल ते तुला टिफिनला द्यावं लागेल. मग म्हणलं ठीक आहे चला असू दे. नंतर मग म्हणला काम ऐकलं की लगेच म्हणला मला उद्या सँडविच पाहिजे. आणि लहान मुलांना कसं असं प्रॉमिस वगैरे केलं की मग ते नाही दिलं की मग त्यांना पण वाटतं अरे आपण हे काम केलं की सुरुवातीला हो हो म्हणतात आणि नंतर करत नाहीत. त्यामुळं मी म्हणलं जाऊ दे आता करावं सँडविच. सँडविच सारखंच खात असतो तो, आठवड्यातून एकदा 2 वेळा किंवा 3 वेळा तर होतेच. तर मग जाऊन मी ब्राऊन ब्रेड रात्रीच आणून ठेवला होता. नंतर मग सगळी काकडी, गाजर, टोमॅटो आणि कांदा हे तर असतं. सॅलड आता म्हणजे जेवणाबरोबर काकडी, गाजर, बीट असतंच, त्यामुळं मग ते काय आणायची गरज नव्हती. मग काय सकाळी उठल्या उठल्या मग आता चालू आहे सँडविचची तयारी. तर नाश्त्याला चहा ब्रेड देणार होते आणि टिफिनला सँडविच द्यायचं होतं, तरी त्यातल्या त्यात बटर राहिलं माझं आणायचं. तर असं देतं मी काकडी, गाजर, बीट, टोमॅटो सगळं बारीक असं कट करून घेतलं. आणि ह्या भाज्या कट करायचं म्हणलं की भरपूर असा वेळ जातो आणि चॉपरमध्ये कट केलं की होते काय त्याचं एवढी टेस्ट असे लागतच नाही. म्हणजे असं माझं एकंदरीत मी दोन्हीत पण केलं होतं, चॉपरमध्ये असं सगळ्या बारीक अशा चॉप केल्या त्या भाज्या. तर त्या भाजीमध्ये त्या कट करण्यामध्ये आणि हे हाताने जे चाकून आपण कट करतो ना त्याच्यामध्ये फरक आहे. सँडविचची टेस्ट पूर्णच वेगळी लागते. त्यामुळे मी एकदाच कट केलं तर ते काय मला एवढं जास्त आवडलंच नाही, त्यामुळे मग मी त्याच्या काय जास्त भानगडीतच पडले नाही. नंतर डायरेक्ट कटच करत असते. सगळं एका ताटामध्ये काढून घेतलं, त्याच्यामध्ये मेयोनीज घातलं आणि मी थोडंसं म्हणजे आता शिल्लक होतं म्हणून मी पिझ्झा सॉस पण घातलं, नाहीतर ते काय मी कधी घालत नसते. पण आता पिझ्झामध्ये करायला संचितला आणला होता पिझ्झ्याचं सगळं साहित्य, मग ते राहिलं होतं आणि त्याचं पण कसं एक्सपायरी डेट थोडीशीच असते, त्यामुळे म्हणलं आता आहे तर संपवून टाकूया. आणि छान लागते बरं का, असं नाही की टेस्ट वेगळी लागते. तर मेयोनीज, पिझ्झा सॉस सगळं एकत्र त्या भाज्या कट केल्या ना त्याच्यामध्ये घातलं, सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. आणि मी कधी पण ब्रेड आणायचं म्हणलं तर ब्राऊन ब्रेडच आणते जास्त करून. तर आता हे ब्रेड काढला आहे मी आणि त्याच्या साईडच्या कडा कट करून घ्यायच्या, नाही कट केल्या तरी पण चालते. पण आता कसं होतं आहे, स्कूलचा टिफिन आहे तर संचितचा छोटासा आहे आणि मग त्या टिफिनमध्ये कडा वगैरे नाही कट केल्या ना तर ते बसत नाही. मी आता स्वतःसाठी घरी कधी पण खायला केलं की मी कडा वगैरे काय कट करायच्या भानगडीत पडत नाही, कारण ते तसंच राहते आणि नंतर कोण खायचं ते. मग आता स्कूलला द्यायचं पण आहे आणि जरा स्कूलमध्ये कसं जरा व्यवस्थित नीटनेटकं तर पाहिजेच की लहान मुलं कसं सगळे मिळून वगैरे जेवण करतात, टीचर वगैरे असतात, त्यामुळं मग व्यवस्थित टिफिन द्यावा लागतोय. तर मग सगळ्या कडा वगैरे साईडच्या काढून घेतल्या. आता बटर काय नाही, त्यामुळे बटर नसल्यामुळे मी आता तूपच लावून घेणार आहे. आणि ह्या आत्ताचं सँडविच थोडंसं वेगळं करते, म्हणजे थोडंसं तव्यामध्ये हे करून करणार आहे. कारण संचित काय म्हणतोय, म्हणजे डायरेक्ट जे सँडविच देते ना तर ते पण छान लागते, पण म्हणतोय की आता स्कूलमध्ये कसं आता डायरेक्ट खायचं असेल तर ठीक आहे, पण स्कूलमध्ये कसं त्यांचा ज्यावेळेस लंच ब्रेक होतो ना तोपर्यंत ते सँडविच आता भाज्या सगळं मेयोनीज वगैरे लावलेलं असतं, त्यामुळे ते थोडासा ब्रेड असं एकदम सॉफ्ट होतोय आणि ते त्याला व्यवस्थित खाता येत नाही असं संचित म्हणत होता. मग त्यामुळे मी आता तव्यावर थोडंसं गरमच करून देते.
आता बटर नाही, बटर नसल्यामुळे काय करायचं, त्यामुळे तूप लावते मी. तूप व्यवस्थित लावून घ्यायचं. त्याच्यावर आता जे आपण सगळं तयार केलेलं मिश्रण आहे तर ते घालूया. आता मी काय केलं, बीट ना त्यात मिक्स करत नाही, कारण बीटचा कलर, बीट त्याच्यामध्ये मिक्स केलं ना तर ते बीट मिक्स केल्यावर ते पूर्ण चेंजच कलर होते, सगळं असं लाल लाल बीटच्या कलरसारखंच होतं. मग ते इतकं पण असं दिसायला व्यवस्थित असं वाटत नाही मला तर. म्हणून मी काय करते, सगळं पसरवून घेते आणि बीट नंतर घालते. आता इथं बीट घालायचं राहिलंच, त्यामुळे जे स्लाइस केली ना तर ते नंतर जे झाकलं होतं व्यवस्थित ते काढलं आणि बीटचे असं वरून ठेवत असते. मग कसं बीट पण खाल्लं जाते आणि कलर पण एकदम पूर्ण बीटसारखा होत नाही म्हणून. नंतर मग तूप लावलं, तूप लावून सगळीकडून व्यवस्थित ब्रेड आहे तर छान लालसर असा भाजून घ्यायचा. ह्याच्यामध्ये ना चीज असेल ना तर अजून भारी लागते. पण आता संचित आमच्या काय सांगायचं, सारखंच असतं, त्यामुळे सारखंच असल्यामुळे मी काही जास्त भानगडीत पडत नाही. जितकं सिंपल असेल तेवढं सिंपल देते, म्हणून ब्रेड पण ब्राऊनच आणत असते. तसा पण ब्रेड खाल्ल्याला चांगला नसतो ब्राऊन, म्हणजे काय एवढं पण पूर्ण गव्हाचा कुठला आला आहे मिक्स थोडंसं राहतच, तरी पण आपलं मनाचं समाधान म्हणून आणायचं. कट करून घेतला. आता टिफिनमध्ये पॅक करायचा आहे. टिफिन म्हणजे घासून ठेवला होता. आता मग टिफिन त्याचे दोन टिफिन आहे संचितचे. मग ज्यावेळेस सँडविच किंवा पोहे वगैरे त्याला आवडतात, पोहे असतात, उपमा वगैरे असेल ना तर स्टीलच्या डब्यात देते. आणि दुसरा टिफिन आहे तर तो म्हणजे असं डबल आहे, मग त्याच्यामध्ये चपाती भाजी सेपरेट देते. तर मग आता हा टिफिन मी घासला होता नुकताच आणि तो काय वाळतच नव्हता. आणि सकाळचं कसं टाईम इतकं पटपट पटपट जाते ना मला, तर मग चपाती भाजी असेल तर मग 5:30 5:45लाच उठावं लागते. पण आता सँडविच होतं त्यामुळे मी 6लाच उठले होते, तर चालले होते तरी पण थोडासा लेटच झाला होता. मग टिफिन आहे तर पटकन पॅक केला संचितचा आणि एका साईडला चहा पण ठेवला. आता चहा हे खायचं होतं, चहा ब्रेड, तर पटकन चहा ठेवला. नाही तर टिफिन आपला झालेला आहे पॅक, तरी पण सगळं व्यवस्थित पुसून घेतलं. आणि सँडविच थोडंसं थंड पण व्हायला पाहिजे, गरम गरम पॅक केले की मग काय ते पाणी वगैरे सुटते म्हणून. नंतर आता मग सगळी चहाला उकळी आली आणि नंतर आता चहा आणि ब्रेड घेते. ज्या साईडच्या कडा काढून ठेवल्या होत्या ना त्या पण घ्यायच्या, आता त्याशिवाय ते संपतच नाही सगळं. आणि नंतर मग मॉर्निंग वॉकला पण जायचं असतं. सकाळचं संचितचं स्कूलला सोडून आलं की नंतर फिरायला पण जाते, 1 तास फिरून येत असतो. मग आता दोघांना ताट तयार करायला लागले मी. दोघांसाठी आता संचित काय सकाळचा जास्त खात नाही, लवकर लवकर स्कूल असतं त्यामुळं मग ते जास्त खात नाही, तरी पण कसं आपलं देत असते थोडंसं. आणि मग मला पण थोडासा चहा घेतला होता, जास्त काही पित नाही दोघं, थोडंसं आपला सकाळ सकाळी कसं मी बुस्टच पित असते, पण कधी चहा म्हणजे चहा ब्रेड चहा चपाती वगैरे असेल तर पित असते. तर असं आहे. तर आता इथं ब्रेड आहे तर घ्यायला लागले दोघांना पण. आणि मग आता संचितला चारून घ्यायचं, नंतर मग त्याचे सगळं आवरून घ्यायचं, तर असं असतं.
सेवेत असलेली आपल्या विश्वासाची सुवर्णपेढी पुन्हा गाडगीळ आणि सन्स. अधिक व्हरायटीसह मोठ्या जागेत आपल्या सोयीसाठी प्रत्यक्ष.
आम्ही आता संचितला स्कूलला सोडल्यानंतर आलोय फिरायला बाहेर. हो हो, कसा फिरतोय, छान दिसतोय. तर संचितला स्कूलला सोडल्यानंतर आम्ही येत असतो. आता 8 वाजल्या आणि आमचं टार्गेट असतं हे महावीर यश पॅलेस. ऊन नसल्यामुळे चांगलं वाटतंय फिरायला, नाही तर ऊन असलं की आभाळ आले त्यामुळे बरं आहे. गाड्यांचा आवाज. हे पावडर ते तुम्ही म्हणलं होतं तेच टाकले ना हे?
कुठलं? हा तेच की. पाऊस पडायला लागला टाकते रे पुन्हा.
आजारी पडू नये.
स्वच्छ नाही म्हणून.
गाड्यांचा आवाज कसला यायला लागलाय. इथं मंदिर आहे वाटतं छोटंसं
हा.
आतल्या साईडला.
खायला होऊन सुद्धा द्यायचं.
तर आता मोठा कार्यक्रम असेल, हळदी वगैरे असतील तर ते मी आजच इकडं बघितलंय.
पण तसं काय कार्यक्रम नसेल त्यावेळेस सुद्धा स्वच्छता ठेवायला लागते.
तर
तर ती पुन्हा कार्यक्रमाला लोक बघायला आले, हाय बाबा स्वच्छता.
हो, हिरवळ कशी दिसते. चला,
आता 9 वाजलेत, आम्ही फिरून आलो आणि फिरून आल्यानंतर मग आता मी करते नाश्ता. तर माझ्यासाठी आता हे सँडविच बनवलं आहे बघा, इथे सँडविच आणि अंडे आहेत. तर अंडे कुकरला लावलेत, आता हे खाऊन झाले की मग अंडे पण खाणार. तर या तुम्ही सगळेजण नाश्ता करायला, मस्त असं आपलं सँडविच खायला.
संचित आमचा स्कूलमधून आला आणि आल्या आल्या आम्ही आता कुठं आलोय, कुठं चाललोय आपण?
D-Mart.
D मार्टला चाललोय आम्ही. तर इथं थोडंसं काम आहे त्यामुळे थांबलोय. आणि ऊन वगैरे काय नाही, मस्त असं वातावरण आहे. आणि आता जवळपास किती वाजल्या? 3:15 वाजले की. किती?
3:15.
तुझं काय ते काम आहे का? तू कशासाठी आलाय?
अभ्यासाचे आयटम घ्यायला.
ओ नो, बापरे, टाकी नाही आलं, फिट्ट आहे.
टाके हलते का? फिट आहे एकदम.
तर इथून डीमार्ट थोडंसं लांब आहे अजून. ते संचित
डी-मार्ट बघून वरची खोली वाटली.
ते पाण्याची टाकी असेल काहीतरी आहे ना?
एक अजून एक खोली वाटली.
तर असं एकदमच गावापासून लांब असं वाटतंय डीमार्ट, पण गर्दी जास्त असते.
हे हा
म्हणजे पंढरपूरपासून असं जरा आउटसाईडला असल्यासारखं आहे.
एवढं कसं दूर निघायला लागलं?
तर इथून आहे एक्झिट आणि इकडून आहे एंट्री.
एवढं कसं दूर निघायला लागलं?
काय म्हणतोय? होय संचित, थंड थंड वार सुटलं इकडे, एकदम छान मोकळा आहे, त्यामुळे हवा जास्त भरपूर लागते. इकडे मोकळा असल्यामुळे हवा भरपूर लागते इकडच्या साईड.
बांधून
काय हे माहित
तास 5.
ते युनिफॉर्मचा शर्ट आहे ते इथं ठेवतात की.
नो पार्किंग तरी पार्किंग
नो पार्किंग इथं इथं ह्या एरियात एवढं नो पार्किंग आहे. गर्दी आहे. आज गुरुवार. ते काय तिथं तिथं हे करायचं, अडकून जायचं. संचितने आमच्यांना डीमार्टमधून हा शर्ट घेतला आहे, टी शर्ट. आणि इतकं त्याला कधी घरी येतोय आणि कधी घालतोय असं झालंय. आणि बाकी काय काय घेतलंय, खायचंच घेतलंय. हा त्यांना एक टी शर्ट घेतलाय. इथं ब्रश घेतलेत ओरल डेंटचे काय. संचितने आमच्या एवढं मोठं खायला घेतलं. हे कसं असणार आहे काय माहिती आहे का?
फोड बरं काय कसलं फोड बरं फोड की.
हां, तूच आता फोडून खाऊन बघ कसं आहे. हां, नंतर इथं घेतलंय कुरकुरे, है ना, बरोबर का नाही?
मी घेतले.
आणि हे कलरिंगच्या बुक घेतलेत. इथे हे एक वाले घेतली आणि हे दोन. आबाळ भरपूर आले आता.
ही लय वर भरले की लय वर भरले,
हां, कशी आहे टेस्ट बघू मला पण एक. छान आहे,
लय वर भरले.
छान आहे, है ना, यमी.
आम्ही
हा ब्रश एक घेतला मी, म्हणजे मला नाही घेतला, मला नाही घेतला.
कंगवा करायला
हा स्टेप कट वगैरे केल्यावर सेटिंग करताना लागतोय म्हणून एक घेतलाय हा ब्रश. नंतर गुड नाईट. अजून हे सीड्स आहेत.
हे नवीन घेतले बघा पेपर.
काय हे सीड्स आहेत, किती हवा पॅक केले एकदम. झालं का, संपलं? आणि हे माझ्या आवडीचं, हे संचितच्या आवडीचं, ते संचितच्या आवडीचं आणि पप्पाच्या आवडीचं.
अजून आहे,
पप्पाच्या आवडीचं काय आहे? हे पप्पाच्या आवडीचं हे आहे चिवडा लक्ष्मीनारायणचा. संपलं का हे? अजून काय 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 घेतलंय अजून?
अजून आहे. हे काय
हां, हे डव साबण घेतलंय आणि संचितने आमचा हा एक बॉल घेतलाय. तर एवढं सगळं डीमार्टमध्ये आम्ही 3ला गेलतो, 5:15 वाजलं घरी यायला. एवढं सगळं घ्यायला, घेणं थोडं पण फिरणं जास्त असतं. तसं तर घ्यायचं आम्हाला फक्त काय होतं,
ते 2:30ला गेलतो, 2:30ला गेलतो.
2:30ला नाही, 2:30 कुठं असतं का, 2:15 असतं आणि 2:30 म्हणतात त्याला.
आपण गेलो होतो 2:30-3ला.
छान आहे का टेस्ट?
3 2:45 झाला.
छान आहे की.
टी शर्ट हेच केला होय.
अरे ते बाहेर जायला घातलाय, घेतलाय.
मम्मी, हे बघ.
हो, छान काढले की.
हो, मी चांगलं केलं.
संचित आमचा डीमार्टमधून घेऊन आलेला, लगेच अभ्यास करत बसले बाळ.
अभ्यास नाही केलं.
संचित आता जरा मोठा झालाय, त्यामुळे आता खेळण्याकडचं अट्रॅक्शन जरा कमी झालंय. कुठं पहिल्यासारखं नेतोय का त्या सेक्शन?
ठीक आहे, आता लहान आहे.
हां, मग तेच की, नाही तर अगोदर चला चला.
आता खोडरबर पेन्सिल हे असलं.
असं ते खोटं कसलं आहे.
वेगवेगळ्या टाईपचे पेन घ्या, असलं बुक घ्या, असलं याच्याकडे आता.
मग इथं आहे माझा बुस्ट बुस्ट बुस्ट.